पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं V F X Praju या यूट्यूब चॅनलवरती. मी love story पार्ट वनमध्ये पाहू शकताय की आम्ही कसे भेटलो. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी या part two love story part टूमधून सांगत आहे की आमचं लग्न कसं झालं. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया पुन्हा एकदा. तर मित्रांनो, मी तुम्हाला पार्ट वनमध्ये इथपर्यंत सांगितलं आहे की मी यांच्या घरी आले, म्हणजे बूट चोरण्याच्या त्यामध्ये, तर तिथे आमची ओळख झाली आणि तिथे आम्ही भेटलो. तर तिथं पुढं मित्रांनो, आम्ही मी त्यांच्या घरी आल्यानंतर, म्हणजे लग्न झाल्यानंतर, माझ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर ते त्यांच्यासोबत जातात ना कलवरी म्हणून, तर मी ते, ते तिच्यासोबत आलेली होती. तर तिथं काय झालं की दुसऱ्या दिवशी देवाला जातात. तुम्हाला माहीतच असेल की लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी जेजुरीला इकडे तिकडे जात असतात. तर आम्ही तिच्यासोबत गेलो म्हणजे देवाला. तर मग तेव्हा असं व्हायचं की म्हणजे माझे दाजी ते तर नवरी नवरदेव तर सोबतच असायचे. तर माझी आत्या होती, बहीण होती आणि मी होते आणि माझी एक चुलत बहीण होती. तर तुमचे दाजी मला फक्त म्हणायचे की राणी तू पुढे बस, राणी तू पुढे बस. तर मग असंच आमचं चालू राहायचं. तर मग मी असा विचार करायची की हे कोणाला का विचारत नाही, मलाच का विचारतात की पुढं बस म्हणून. तर मग मी विचार केला थोडासा, तर मी म्हणलं बोलत असतील असंच की मी लहान आहे म्हणून असं क त्या मोठ्या सर्व तर मागं बस, तू लहान आहे तर पुढं बस, असं मला वाटलं. पण मग मित्रांनो, देवावरून आल्यावर सुद्धा असं घरी आलो तर मग काही पण वस्तू वगैरे असं खायला आणायचे, तर मग ते पहिले मला द्यायचे. कारण मी असा विचार करायचे मग परत का इथे सर्वे आहे तर हे मलाच का विचारतात. मग सर्व अशाकडे ब त्यांच्याकडे बघायचे. मग असं काहींच्या डोक्यात आलं की हो लहान मुलीचा पण स्वभाव चांगला आहे, म्हणजे असे बोलायचे यांची आई, यांची आत्या वगैरे असे बोलायच्या. तर मग त्यांच्या नजरेमध्ये मला काही माहीत नव्हतं ते काय काय विचार करतात त्यांच्या घरचे. पण मग आम्हाला दोघांना म्हणजे हसत खेळत असायचो आम्ही. तर मग त्यांच्या मनामध्ये जसा प्रश्न आला, म्हणजे म्हणजे त्यांना त्यांनी विचार तसा केला की म्हणजे जोडी चांगली जाऊ द्या, तर मधल्याला मधली दिलीस तर मग लहानी जोड म्हणजे लहान्याला लहानी देऊन टाकू, तिचा स्वभाव पण चांगला आहे, तिची वर्तणूक पण चांगली आहे, ती स्वभाव वगैरे सर्व चांगला आहे, बेशिस्त वगैरे काय नाही. तर त्यांनी म्हणजे मी असंच मग झालं सगळं झालं ते. तर तीन दिवस झाले तर घरी यायचं होतं माझ्या माहेरी, आम्हाला बोलतच होत्या. तर मी ऐकलं त्यांना की त्यांच्या म्हणजे माझ्या सासूबाई त्या तेव्हा बोलत होत्या. तर मग त्यानंतर आम्ही कुपटीला निघून आलो, मी आणि माझी बहीण. तर त्यानंतर माझी बहीण तिच्या सासरी आली. त्यानंतर दोन महिने झाले परत मग माझे दाजी ते तिथे नेवाशा शेजारीच एक गाव आहे, तिथे एक त्यांना म्हणजे एक जणाचा मित्राची बहीण ही आहे मुलगी, तिला कावीळ झालेली होती. तर ते कावीळीसाठी तिथं आले, नेवाशा शेजारी गाव आहे. तर मग त्यांनी फोन केला की राणी तुला घेण्याकरता येत आहे, तर मग तू आवरून ठेव. तर मग त्यांच्यासोबत मी परत तिकडे नाशिकला आले दोन महिन्यांनी. तर मग परत आमची तुमची दाजींना मी परत आम्ही तिथे भेटलो परत एकदा. तर मग त्यांना आनंद झाला की गायत्री पण म्हणजे राणी पण आली असं. तर मग आम्ही तेव्हा पण असं व्हायचं की काही आणायचं असलं की भगूरमध्ये आता आम्ही राहतो, तुम्हाला मी सांगितलंच आहे लाईव्हमध्ये. तर काही आणायचं असलं तर देवळाली कॅम्प वगैरे इकडं गेलो तर मग ते बोलायचे हो चल आपण इकडे जाऊन येऊ, फिरून येऊ, ते असं बोलायचे.
तर मग एकदा आम्ही असं झालं, माझ्या सासूबाई आहे की तेव्हा बोलल्या होत्या लग्नाच्या आधी की मी रोहित तू राणीला घेऊन त्र्यंबकेश्वरला जा असं, म्हणजे मला विचारलं की तू त्र्यंबकेश्वर पाहिलं आहे का, मी बोलली नाही. तर मग ते बोलले हो जा, राणी पण फिरून येईल, आता इतक्या लांब तिचं काही येणं नाही झालेलं पहिले, तर मग आली इथे जवळ नाशिकमध्ये तर जा घेऊन. तर मग तुमचे दादा दादा मला त्र्यंबकेश्वरला घेऊन गेले. तर मित्रांनो त्या टाईमला खूप पाऊस आला होता, श्रावण महिनाच होता तेव्हा पण. तर पाऊस आला तर आम्ही खूप ओले झालो. मग तेव्हा आम्ही रस्त्याने बोलत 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 तर आमची खूपच छान ओळख झाली. भेटलो तर आधी आम्ही होतोच, पण मग नंतर तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखायला लागलो. ओळखायला लागलो तर त्यानंतर रस्त्यात खूप पाऊस आला, तर त्या त्र्यंबकेश्वरचं दर्शन पण आम्ही पावसातच केलं. त्यानंतर श्री स्वामी समर्थाचं एक मंदिर आहे तिकडे, काहीतरी नाव आठवत नाही आहे पण तिथे आहे, पण आम्ही तिथे पण गेलो. तिथे बसण्याकरता जागा होती, तर मग तिथे त्यांनी माझे फोटो वगैरे काढले. तर तेव्हा मित्रांनो मी साडी घालून गेली होती. तर ते माझ्या सासूबाई बोलत होत्या, मी माझ्या बहिणीची साडी घालून घालून जा असं मला म्हणायचे, तर मी साडी घातलेली होती. तर तुमचे दादा बोलायचे तुला म्हणजे फर्स्ट टाईम त्यांनी साडीमध्ये मला पाहिलं होतं. तर मग ते बोलले गायत्री राणी तुला साडी छान दिसते असं. तर मग मला छान वाटलं, त्यांनी माझी प्रशंसा केली, मला म्हणजे छान बोलले. तर मी त्यांना thank you वगैरे बोलले. मग तिथंच ते असं पाणीपुरी खा, हे खा, ते खा, तर तिथंच थोडा टाईम स्पेंड केला आम्ही. तर तिथे बसलो वगैरे, फोटो वगैरे काढून झाली. त्यानंतर आम्ही तिथून निघालो, तर पाऊसच चालू होता. तर अजून एक ठिकाणी म्हणजे असं पूल वगैरेच होता, खाली नदी वगैरे होती, तर तिथे पण थांबलो. मग ते म्हणे आपण इथे पण थोडं फोटो सेशन करून घेऊया मोबाईलमध्येच. मग फोटो सेशन वगैरे केलं, घरी आलो. तर मग आम्हाला सर्वांनी विचारलं की कसं दर्शन झालं. तर पण आम्ही एवढं काही सांगितलं नाही की आम्ही हे खाल्लं ते खाल्लं, थोडं लाजायचंच आम्ही, कारण मी लग्नाच्या आधी लाजायचेच, मीच काही एवढं बोलली नाही. तर मग ते म्हणे खूपच टाईम झाला तुम्हाला, तुम्ही तर सकाळीच निघले होते, आता संध्याकाळचे आठ वाजून गेले. तर ते म्हणे एवढा टाईम झाला. तर मग मी असं थोडी सांगू की तुमचे दादा मला इकडे खायला घेऊन गेले, तिकडे फिरायला घेऊन गेले अजून, कारण त्यांना एवढंच माहीत होतं घरच्यांना की आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलोय. तर आम्ही अजून इतर ठिकाणी गेलेलो होतो, पण त्यांना काय आम्ही सांगितलं वगैरे नाही. तर घरी आलो आम्ही, तर तिथे मी तरी आठ दिवस थांबली तेव्हा पण, म्हणजे मी दोन महिन्यानंतर आली होती आणि बोलली तुम्हाला, तर तेव्हा पण मी आठ दिवस थांबली. मग तेव्हा आम्ही असं दररोज संग, तेव्हा टिकटॉक जास्त चालायचं मित्रांनो, टिकटॉक. तर ते मला बोलायचे बस म्हणे टिकटॉक व्हिडिओ बघ, तुला बघायचे का? मी मग मला टिकटॉक व्हिडिओ तर आवडायचे. मग मी तुमच्या काय करायचे, दादांपाशी बसायची, मग टिकटॉक व्हिडिओ बघायचे, दाजींच्या मोबाईलमध्ये बघायचे, काही माझ्या बहिणीच्या मोबाईलमध्ये बघायचे. नेट संपलं वगैरे की तुमचे दादा बोलायचे बघ माझ्या मोबाईलमध्ये इकडे बघ, तर ब बसायचे. मग ते जरा मला विचारायचे, गायत्री तू तुझं म्हणजे कितवीला आहे, तू किती वर्षाची आहे, आणि आता मग तुझे आईवडील केव्हा विचार करताय तुझ्या लग्नाचा बरं का, असं बोलायचे. पण मग मी काय नाही सांगून टाकायची. मला तर एवढं काही म्हणजे माहीत नव्हतं की इकडच्यांचा विचार काय आहे, की मला म्हणजे या घरात सून वगैरे म्हणून आणायचं आहे, असं काही मला माहीत नव्हतं.
तर त्या टाईमला म्हणजे असं खूपच आम्ही एकमेकांना म्हणजे असं बोलायचो, चालायचो. तर त्यानंतर त्यांनी विचार केला की चला आता आपण जेजुरीला वगैरे जाऊया. म्हणजे माझ्या बहिणीचं त्यांचं लग्न झालं होतं, तर त्या दुसऱ्या दिवशी ते गेले होते. तर ते फक्त इथं गावातल्याच देवांना गेले होते, त्यांना जेजुरी तिकडे जायचं होतं अजून. तर मग तेव्हा विचार केला, तर आठ दिवसानंतर त्यांनी विचार केला म्हणे जेजुरीला जायचंच आहे, तर काय करू आपण जेजुरीला वगैरे जाऊन मग राणीला त्यांची तिच्या गावी सोडून देऊ. तर मग आम्ही तिथून निघालो, आठ दिवसांनी निघालो. तर मग पहिले आम्ही तुळजापूर केलं, तुळजापूरनंतर येरमाळा, जेजुरी वगैरे, पंढरपूर, आळंदी हे सर्व देवस्थान फिरलं. तर घरी येताना म्हणजे आमच्या जवळच आम्ही पुण्या पुण्यापर्यंतच आलो होतो मित्रांनो. तर तेव्हा तुमचे दादा आम्ही इथून तिथून जाताना सोबतच असायचो मित्रांनो, कारण जे ते त्यांच्या त्यांच्या म्हणजे हजबंडसोबत बोलायचं हे असं तसं. मग हे बोलायचे राणी असं तसं, कुठल्या पण गोष्टी बोलायचे, ही हिरोईन असं, तो पिक्चर तसा, ही सिरियल अशी, तर ती तू कोणती बघती, तुला कोणता कलर आवडतो. तुमचे दादा खूप विचारायचे तुला खायला काय आवडतं, तुझं म्हणजे तुला कोणता विषय आवडायचा, सगळं मला विचारायचे. तर मी सांगून टाकायचे, पण मला एवढं काही माहीत नव्हतं की त्यांना मी आवडते असं. तर त्यांनी मला असं झालं मित्रांनो, आमचे सर्व देवस्थाने दर्शन वगैरे होऊन आम्ही घरी परतण्यास निघालो. तर म्हणजे मला ते डायरेक्टली माझ्या गावी सोडणार होतेच. तर त्यामुळे त्यांनी मला म्हणजे त्यांच्या मनाला खूप वाईट वाटलं की माझे दाजी बोलले, राणी आता तुमचं गाव जवळच आलं आहे म्हणे, तर तुला सोडूनच जातो आम्ही इकडूनच, म्हणजे मग डायरेक्टली नाशिकला रवाना होऊ. तर मग त्यांनी आमचं गाव काय थोडंसं म्हणजे पुण्यापर्यंत आलो होतो, तिथून तुम्हाला माहीतच आहे नगर किती जवळ आहे. तर मग तिथून येतानाच रस्त्याने रस्त्याने तुमचे दादा थोडेसे सॅड वगैरे झालं. तर मी त्यांना विचारलं काय झालं हो? तर म्हणे राणी तू चालली आता, तर खूप आठ दिवस राहिली, आता मन नाही लागायचं माझं एकट्याचं. मी ना तसं काय आता इतक्या दिवस तुम्ही राहिला असतं असं काय बोलताय? तर मग ते म्हणे राणी आपण इतक्या दिवस सोबत होतो, तर मला तू आवडायला लागली आता, असं विचारलं. तर मग आवडायला लागली तर मग मी काही बोलले नाही, कारण तुम्हाला माहिती आहे खेड्यातल्यांचा मुलींचा स्वभाव कसा असतो. तर म्हणजे मला थोडी लाज वाटल्यावानी झालीच, पण मग मी काहीच त्यांना उत्तर दिलं नाही. तेव्हा मी उतरले आमच्या घरी, तर मग घरी सोडलं त्यांनी दाजींनी. मग माझ्या आईवडिलांना सांगितलं की म्हणे माझ्या आईंना पण राणीचा स्वभाव आवडला आवडला आहे, रोहितला पण राणी आवडती आहे, तर मग तुम्ही राणीचा हात माझ्या भावासाठी देऊ शकता का? तर माझे वडील बोलले हो बघू म्हणे, एक दोन महिने थांबा, मग मी तुम्हाला सांगेल काय विचार येतो माझ्या भावांना, माझ्या आईला, तिच्या मम्मीला, त्यांना विचारून सर्व ठरवू आम्ही, मग तुम्हाला सांगू. तर मित्रांनो ते निघून गेले तेव्हा मला सोडलं वगैरे. तर तुमच्या दादांना माहीत नव्हतं की त्यांच्या भावाने माझ्या वडिलांना असं विचारलं आहे. मग ते खूप सॅड होते. तर एक दिवस त्यांचा कॉल आला, म्हणे राणी मला आपण इतके दिवस सोबत होतो, आठ दिवस बोलायचं चालायचं, मी एकटाच आहे आत्ता, तर मला करमेनासुद्धा झालं आहे म्हणे, घरात पण कुणी नाही, वहिनी इकडे गेल्या, मम्मी तिकडे गेल्या, असं सांगायचे मला. तर म्हणजे कॉल आला होता माझ्या पप्पांच्या ह्याच्यावरच आला, सर्व बोलले, माझी मम्मी ते सर्व बोलले आधी, तर नंतर माझ्याकडे दिला. तर तेव्हा तेव्हा ते मला बोलत होते असे की म्हणजे करमना झालंय असं तसं. तर मी म्हणलं तुम्ही विचारलंय पण मा- माझ्या आईवडिलांच्या परवानगीशिवाय मी काहीच करू शकत नाही असं, कारण खेड्यात कसं असतं तुम्हाला माहीतच आहे. मग तसं झालं तर परत मग तीन महिन्यानंतर हो तीन महिने झाले, मग त्यांनी विचार केला परत खोपटीला येण्यासाठी. तर मग ते म्हणे आपण त्या यांनी सांगितलं नाही आम्हाला काही कुंकासाठी येत आहेत म्हणून, कुंकू म्हणजे डायरेक्टली सुपारी फोडण्यासाठी. तर मग ते अचानक आले. तर मग त्यांनी मग माझे आईवडील म्हणे ते ते बोलले नाही तरी पण इथे खोपटीला आले तरी ते बोलले नाही की आम्ही सुपारी फोडण्या वगैरे कर त्याच्यासाठी आलोय की काय. तरी ते तिथून म्हणजे एक दिवस राहिले पण ते काहीच बोलले नाही. परत नाशिकला येऊन गेले. तर दोन महिन्यानं ते त्यानंतर पण दीड दोन महिन्यानंतर त्यांनी फोन केला की गायत्रीचं त्या म्हणजे राणीचं आणि रोहितचं. आता मी त्यानंतर पण दोन तीन वेळा जाऊन आले मित्रांनो. पण मग तुमच्या भाऊ शेवट म्हणजे तुमचे दादा बोलायला लागले की गायत्री तुझ्या वडिलांना तू बोल ना का लग्नाचं असं. तर मी म्हणलं मी नाही बोलू शकत, मी माझ्या वडिलांना माझे वडील ओरडतील असं. मग शेवट त्यांचे भाऊ बोलले ते तुम्हाला मी सांगितलंच होतं. तर मग थोडं विचार केला माझ्या आईवडिलांनी पण. तर मग आमचं मार्च महिन्यात त्यांनी डायरेक्टली डिसिजन केलं. मा एकतीस मेला माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं. त्यानंतर त्यांनी नऊ महिन्यानंतर विचार केला, म्हणजे आठ महिने नऊ महिने म्हणजे थोडंसं कमीच, आठ महिने संपू म्हणजे संपत आले होते, नववा महिना लागायलाच आला होता. मग त्यांनी विचार केला क जाऊ द्या मुलगा पण चांगला आहे, बोलतायच. तर दोन तीन वेळा बोलले माझे दाजी यांना का माझ्या वडिलांना द्या बोलले हात असा. मग शेवट त्यांनी ठरवलंच देऊया मुलगी म्हणून, देऊया मुलगी म्हणून. तर मग डायरेक्टली एक ते म्हणजे एकोणावीस मार्चला आमचं लग्न ठरवण्यात आलं. तर त्या दिवशीच मित्रांनो आमची हळद झालं, सुपारी पण त्या दिवशीच फुटली, कुंकू वगैरे लग्न लग्न मित्रांनो त्याच्या दुसऱ्या दिवशी झालं. म्हणजे अठरा मार्चला आमचं सुपारी कुंकू वगैरे काय असतं ते सर्व झालं, हळद वगैरे, आणि एकोणावीस मार्चला आमचं लग्न झालं. तर मित्रांनो स्टोरी इथपर्यंतच होती की आमचं लग्न कसं झालं. तर मित्रांनो आमची love मॅरेज आणि अरेंज मॅरेज एकत्र आहे. तर म्हणायला गेलं तर आम्ही love मॅरेज पण आमची नाही आहे आणि अरेंज मॅरेज पण नाही. कारण आधी खरं म्हणायला गेलं तर तुमच्या दादांना मी पहिलेच आवडत होते, मला त्यांचा स्वभाव पण पहिले आवडत होता. पण आमचं घरांच्या परवानगीशिवाय म्हणजे घरच्यांच्या परवानगीनुसार आमचं लग्न झालेलं आहे. तर आमची love मॅरेज अरेंज मॅरेज एकत्र आहे मित्रांनो. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, ज्यांनी मला लाईव्ह स्ट्रीममध्ये क्वेश्चन केलं होतं की तुमची love मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, तर हा व्लॉग मी त्यांच्यासाठी बनवलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ नक्की बघा. पार्ट वनमध्ये पण मी love story पार्ट वनमध्ये पण आम्ही कसे भेटलो सांगितलेलं आहे मित्रांनो, पार्ट टूमध्ये सांगितलेलं आहे की आमचं लग्न कसं झालं. तर मी मित्रांनो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.